नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारणाची पातळी फारच आता खालावली आहे. जसजसा प्रचार अंतिम टप्प्यात येतोय तसतसं sanjay raut, uddhav thakare किंवा या मंडळींची जीभ अगदी सैल सुटली आहे, वाटेल ते बोलू लागलेत. त्यातूनच परवा अमरावतीच्या नवनीत राणा यांचा उल्लेखही फार विचित्र केला गेला. त्या अभिनेत्री आहेत. पण राजकारण कुठपर्यंत न्यायचं, कुठपर्यंत आरोप करायचे, किती शिव्या द्यायच्या, ह्यालाही काहीतरी मर्यादा असायला हवी. वास्तविक बाळासाहेब ठाकरे यांची ठाकरी भाषा होती, पण अशी पातळी त्यांनी कधी गाठली नव्हती. किंबहुना या मंडळींना संस्कार द्यायला ते विसरले की काय असं वाटायला लागलं. ऐका तर, आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे नालायक हूँ मैं खलनायक भी हूँ. नालायक हूँ मैं खलनायक भी हूँ. पातळी सोडून आरोप, दोघांनी राजकारण नासवलंय, हिंदुत्व गुंडाळलंय, शिल्लक सैनिकांना फसवलंय. समोर राष्ट्राचे व्हिजन नाही, मूळ नालायक आहेतच. सुसंस्कृत राजकारणातले खलनायकही आहेतच. बाळासाहेबांच्या नावाची शिदोरी हातपाय पसरलेत. बाळासाहेबांच्या नावाची शिदोरी हातपाय पसरलेत. उबाठा अन रडत राऊताला संस्कार द्यायला विसरलेत. नालायक, कोडगा, कलंक, नटी शब्द बाहेर पडलेत. युतीवालेही त्याच मुशीत घडलेत, वारंवार नडलेत. पातळी तरी बघा, अभिनेत्रीला नाची म्हणू लागलेत. अभिनेत्रीला नाची म्हणू लागलेत. अधूनमधून वेडाचे झटके शिव्या देऊन भागलेत. बारमधल्या महिलेला बारबाला म्हणायचे का? ऐका, बारमधल्या महिलेला बारबाला म्हणायचे का? सोनियाच्या दिवसाचा मुद्दा उकरून ताणायचे का? असो मंडळी, ही होती आजची vatratika. सगळ्यांना शेअर करा, नेहमीप्रमाणे लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.